Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी जिल्ह्यात त्रेपन्न टक्के मतदान, जिल्ह्यात शांततापूर्ण मतदान. राज्यातील आठ लोकसभा जागांसाठी मतदान. महाराष्ट्रातील परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि या आठ लोकसभा मतदारसंघात आज मतदान पार पडत आहे. पहिल्या टप्प्यात विदर्भातील पाच जागांवर मतदान झाले होते. पहिल्या टप्प्यात बऱ्याच लोकांना मतदानाकडे पाठ फिरवल्याचे दिसून आले होते. त्यामुळे आज होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यात मतदानाला मतदार कसा प्रतिसाद देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. दरम्यान परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदानाचे सरासरी प्रमाण त्रेपन्न टक्के एवढे झाले आहे. दरम्यान परभणी तालुक्यातील बलसा या गावातील लोकांनी मतदानावर बहिष्कार केल्याची माहिती मिळाली आहे. त्याचे कारण जिल्हा प्रशासनाचा बेजबाबदारपणा असल्याचे गावकऱ्यांच्या प्रतिक्रियेतून समोर आले आहे. दरम्यान परभणी लोकसभा मतदारसंघातील त्रेपन्न टक्के जनतेने मतदानाचा हक्क बजावला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.